मुंबईला पावसानं झोडपलेलं असताना विमानतळावर सुनामी सारखीच परिस्थिती निर्माण झाल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि बघता बघता हा व्हिडिओ प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये दिसला. हा व्हिडिओ मुंबई विमानतळावरील असल्याचाच दावा अनेकांनी केला. हा व्हिडिओ पहा, धावपट्टीवर गुडघाभर पाणी साचलंय, विमानाची चाकं पाण्याखाली गेली आहेत, विमानतळावरील बस, मालवाहू ट्रकही पाण्यात गेलेत. अख्खं मुंबई विमानतळ पाण्यात गेल्यानं विमानसेवा ठप्प झाल्याचा दावा सर्वच वाहिन्यांनी केला. नॅशनल मीडिया, प्रादेशिक वाहिन्यांसह आम्हीही हा व्हिडिओ मुंबई विमानतळावरील असल्याचं दाखवलं. मात्र हा व्हिडिओ खरंच मुंबई विमानतळावरचा आहे का, याची सत्यता जाणून घेण्यासाठी आमच्या व्हायरल सत्य टीमनं मुंबई विमानतळ अधिकाऱ्यांशी बोलल्यानंतर हा व्हिडिओ मुंबई विमानतळावरील नसल्याचं समोर आलं. या व्हिडिओसोबत आणखी एक व्हिडिओ व्हायरल झाला. त्या व्हिडिओत मुंबई विमानतळाचं नाव दिसतंय. याचीही आम्ही पडताळणी केली असता तो व्हिडिओ मुंबईतील असल्याची माहिती मिळाली. मग व्हायरल झालेला व्हिडिओ कुठला आहे याची सत्यता जाणून घेण्यासाठी आम्ही पडताळणी केली. व्हायरल व्हिडिओ मुंबई विमानतळावरचा नाही, हा व्हिडिओ चेन्नई इंटरनॅशनल एअरपोर्टवरचा आहे. चार डिसेंबर दोन हजार तेवीस सालातला चेन्नईतला हा व्हिडिओ आहे. चक्रीवादळामुळे चेन्नई विमानतळावर पाणी भरलं होतं, त्यावेळेचा हा व्हिडिओ आहे. मुंबईत मुसळधार पावसामुळे हा जुना व्हिडिओ व्हायरल करण्यात आला. जवळजवळ सर्वच वाहिन्यांनी हा व्हिडिओ मुंबई विमानतळावरील असल्याचा दाखवला. मुंबई विमानतळ अधिकाऱ्यांनी या व्हिडिओची सत्यता समोर आणल्यानंतर व्हायरल झालेला आणि वृत्तवाहिन्यांवर दिसलेला व्हिडिओ असत्य असल्याचं स्पष्ट झालंय. Shivaji Shinde, Saam T V, Mumbai.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.